nagpuraतल्या कामठी बस स्थानकावर मंगळसूत्र चोरताना नागरिकांनी दोन अट्टल महिला चोरट्यांना पकडून चोप दिला. महिला चोरट्यांना नवीन कामठी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील घोरपड इथं राहणाऱ्या दोन महिला आणि एक पुरुष nagpuraतून लग्न सोहळा आटोपून कामठी इथं बसस्थानकावर पोहोचले होते. nagpur बसस्थानकावर प्रशासनाकडून दागिने आणि पर्स सांभाळण्याची सूचना मिळताच महिलांनी गळ्यातील मंगळसूत्र काढून रुमालात बांधून ते आपल्या बॅगमध्ये ठेवलं. याच दरम्यान तीस वर्ष वयातील दोन महिला अट्टल चोरट्यांनी टेहळणी करत nagpurवरून रामटेकमध्ये जाणाऱ्या बसमध्ये बसून त्या दोन महिला आणि एका पुरुषावर लक्ष ठेवलं. ते तिघेही कामठी बसस्थानकावर उतरत असताना दोन्ही महिला चोरट्यांनी महिलेच्या बॅगमधील मंगळसूत्र काढून लंपास करून पळून जाण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान महिलेनं आरडाओरड केली. दोन्ही महिलांना नागरिकांनी पकडून चोप दिला आणि नवीन कामठी पोलिसांच्या स्वाधीन केलं. या दोन्ही अट्टल महिला चोर या nagpuraतल्या बुटीबोरी येथील राहणाऱ्या असल्याची माहिती मिळाली आहे. तर पीडितांनी तक्रार दाखल न केल्यानं पोलिसांनीही महिला चोरट्यांवर गुन्हा दाखल केला नाही आणि त्यांना सोडून देण्यात आलं. त्यामुळं कामठी पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित झाले आहेत.